मीठ. आणि मी 1 ते 3 वाजता तुम्हाला गोड साखर खायला देणार आहे. तुम्ही गोड साखर खाणार आहे, अगदी गोड साखर खायचं. लवकर चला, गोड साखर खावा लवकर. गोड गोड कसं साखर, गोड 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 कसं साखर? हा, कसं साखर सांगायचं? गोड.
गोड आहे.
हा, गोड साखर, गोड साखर, गोड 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 साखर गोड. हा सर, हे काय खाऊन बघा. आणि मी 1 ते 3 वाजता तुम्हाला मी खारट मीठ देणार, खायला देणार आहे. खारट मीठ खाल्ले की तुम्हाला थू थू थुकणार तुम्ही. खारट मीठ खारट लागणार. 1 2 3 खारट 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 खारट. अरे काय रे, काय?
तिखट आहे.
हा हा अरे खारट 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 खारट. हा, तिखट आहे, तिखट तिखट तिखट. अमेरिकेमध्ये भूल न देता ऑपरेशन केले जातात. तुमच्या हातात हात फिरवतो ते हात बधीर होत जाणार आहे, हात बधीर होत जाणार आहे, बधीर होत चालणार आहे, बधीर होत जाणार आहे, हात बधीर होत जाणार आहे. चेहरा बघा सर, हात बधीर झालेला आहे, बधीर बधीर झालेला आहे, बधीर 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 झालेला आहे, बधीर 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 झालेला आहे, बधीर झालेला आहे, बधीर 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 झालेला आहे, बधीर. चेहऱ्यावर बघा, हात बधीर, हात बधीर झाला पूर्ण.
हा.
हा, बस बस, अगदी का झोपी जावा, शांत झोपी जायचं. खुर्ची घे, खुर्ची घे. आणि मी 1 ते 3 वाजता तुम्हाला मी गोड काकड खायला देणार आहे. गोड काकड खायला देणार तुम्हाला. चला, गोड काकड खायचं, गोड काकडी खायचं. लवकर लवकर गोड काकडी खावा, कारण अगदी गोड आहे, गोड काकडी आहे. पटपट खायचं. आणखी गोड गोड काकडी. कसं काकडी आहे?
गोड आहे.
हा, गोड आहे, गोड आहे, गोड. हा हा, गोड काकडी, गोड काकडी, लवकर लवकर खावा. आहे ना काकडी गोड आहे? हा हा, गोड काकडी, गोड काकडी, अगदी का लवकर लवकर खावा, कारण तुमचे मित्र तुम्हाला मागतात हो. काकडी एकच आहे तुमच्या पैसे, लवकर खावा, कारण परत तुमचे मित्र मागतात तुम्हाला काकडी. बाकीचे लवकर लवकर खावा. गोड काकडी आहे, गोड गोड काकडी, पटपट पटपट खावा. गोड काकडी, अगदी गोड काकडी. कसं काकडी आहे?
गोड आहे.
हा, गोड आहे, गोड गोड आहे, गोड आहे. गोड काकडी, गोड काकडी, अगदी का झोपे जावा, शांत झोपे जायचं. आणि मी 1 ते 3 वाजता चला काकडी खिशामध्ये ठेवा, कारण तुमचे मित्र मागतात, परत उद्या खायला येतात आपल्याला जेवणामध्ये. खिशामध्ये ठेवा पट पट पट. हा, ठेवला का खिशामध्ये?
हम्म.
हा हा, चला इकडे या. अगदी का झोपे जावा. खाली बसून घ्या, खाली बसून घ्या. हा, खाली बसून घ्या. पाठीवर झोपी जायचं, पाठीवर झोपी जायचं. पाय लांब करा. चला, बाकीच्या शांत झोपी जायचं. अगदी का झोपी जावा, शांत झोपी जायचं.
अगदी गार आणि शांत झोपे जायचं. राहू देतोच. आणि मी एक ते तीन मोजता. कुणी कुणा हात लावू नका. बाकीच्या शांत झोपी जायचं. अगदी रिलॅक्स झोपी जावा. मी एक ते तीन मोजता. आणखी मी एक ते तीन मोजता. तुमचं शरीर कडक होत जाणार आहे. शरीर कडक होत जाणार, अजिबात वाकत नाही. लोखंड शक्ती कडक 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 लोखंड शरीर अजिबात वाकत कडक कडक टाईट हाताची कडक अजिबात वाकत नाही. थोडं उचला. टाईट झालं शरीर टाईट आणखी टाईट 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 झालं शरीर टाईट टाईट झालं शरीर टाईट टाईट झालं खुर्ची टाईट टाईट झालं शरीर टाईट आणखी टाईट करतो. टाईट झालं शरीर टाईट आणि मी एक ते तीन मोजता. आणखी टाईट झालं शरीर. शरीर टाईट झालं टाईट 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 झालं शरीर. आणि शरीर टाईट. तुमच्या पोटावर मी एक चुलमुलचं पोतं ठेवणार आहे. तुमच्या पोटावर मी चुलमुल पोतं ठेवणार आहे. चुलमुलचं पोतं ठेवणार तुमच्या पोटावर. अगदी शक्ती टाईट झालं शरीर टाईट अजिबात वाकत नाही. एक दोन तीन टाईट झालं शरीर. टाईट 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 झालं शरीर tight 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 झालं शरीर कडक टाईट टाईट झालं शरीर टाईट टाईट झालं शरीर टाईट आणि टाईट हा सोड हा सोड. टाईट झालं शरीर टाईट टाईट झालं शरीर टाईट टाईट सावकाश अगदी गार झोपे चला. आणि मी एक ते तीन मोजता. तुमचं शरीर खाली जाणार आहे, खाली चालले खाली चालले बस. अगदी रिलॅक्स झोपे चला.